तर भावांनो, तुम्हाला हे प्लेस माहिती आहे का कुठे आहे? आणि या मंदिराजवळ एक तळाव आहे, ते तुम्हाला माहिती आहे का कुठचं आहे? मग काय बाबा, झाली ना आज आवीदादा सोबत भेट. व्हिडिओची सुरुवात होते पिल्लू पासून. आपलं पिल्लू आपल्याला बावा म्हणते, तिला मग काय भावा येत नाही म्हणून ती मला बावा म्हणते. तिला भेटून निघालोच होतो, तेवढ्यात गावातली मग काय भावा फॅमिली भेटली. आता आपली फॅमिली लय वाढत चालली. त्यानंतर त्या सर्वाला बाय करून माहीला घेऊन मी आज चाललो रुईगडला. तर माझ्या गाव रुईगड हे गाव सात आठ किलोमीटर आहे. तर सर्वात आधी रस्त्यामध्ये साखरी हे गाव लागते. साखरीहून थोडं पुढे गेल्यानंतर आपल्याला फेटरी हे गाव लागते. फेटरीवरतून एक दोन किलोमीटर गेल्यानंतर तुम्हाला लागत शामराबाची रुई. आता इथे दोन दोन रुई आहे, एक शामराबाची रुई आणि एक रुईगड. शामराबाच्या रुईहून एक किलोमीटर पुढे गेल्यानंतर तुम्ही पोहोचून जा रुईगडला. तर या ठिकाणी दोन मंदिर आहे, एक आहे श्री संत तेलसिंग महाराजांचं, दुसरं आहे श्री संत सेवालाल महाराजांचं. चला म्हटलं थोडं जवळ जाऊन बघू. आता सध्या पाणी कमी आहे म्हणून तुम्हाला मंदिर दिसत आहे. पावसाळ्यामध्ये तर मंदिराच्या आजूबाजूला पाणीच पाणी असते. तर मंदिराला लागून एक तळा आहे. तर या तळावाचे पण दोन नाव आहे. साऊथ मधील जेव्हा लोक दर्शनाकरिता येतात ना, तर ते या तळावाला दुधिया तळाव असं म्हणतात आणि आपल्याकडं रुई तलाव असं म्हणतात. तर हे ठिकाण तर पाहिजे झालं. आता एवढ्या दूर आलो म्हटलं तर आवी भावाला भेटणार नाही असं होऊ शकते का? गावात निघालोच होतो तेवढ्यात मग काय भावा फॅमिली भेटली. त्या सर्वाला भेटून मी गेलो रुईगड या गावामध्ये. गावात पोहोचल्यानंतर आवीदादाचं घर विचारलं पोरायला. पोरं डायरेक्ट गाडीवर बसून आवीदादाच्या घरीच घेऊन गेले. त्या दोघाला बाय केलं आणि आवीदादा सोबत गप्पा गोष्टी मारत बसलो. आवीदादाला म्हणलं एकदा होऊ द्या.
मग काय बाबा.
आवीदादाला भेटून खूप छान वाटलं. दादाला बाय करून निघलोच होता तेवढ्यात अजून भेटली मग काय बाबा फॅमिली.